नमस्कार, Khadya Marathi या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनविणार आहोत तिळगुळाचे लाडू. याकरिता मी एक वाटी तीळ घेतलेले आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि अर्धे वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. गूळ मी किसणीने किसून घेतलेला आहे. यानंतर एका पातेल्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेऊया आणि कमी पॉवरवर वरती छान खमंग भाजून घेऊया. शेंगदाणे छान भाजण्यात आले पाहिजे तरच लाडूला चव छान येते. यानंतर आपण तीळ भाजून घेऊया. तीळ पण कमी पॉवरवरती छान भाजून घ्यायची. या ठिकाणी तीळ तडतडायला लागलेली आहे, म्हणजे आपली तीळ भाजून झालेली आहे. यानंतर मी शेंगदाण्यावरचे सालं काढून घेतलेले आहे. हे आपण मिक्सरमध्ये जाडसर असं फिरून घेऊया. बघू शकता मी एकदम बारीक केलेलं नाही आहे. यानंतर यामध्येच आपण भाजलेले तीळ टा टाकून घेऊया आणि यातले थोडे तीळ उरून ठेवूया. हे आपण मिक्सर सुरू बंद करत असं थोडं जाडसर फिरून घेऊया. बघू शकता जाडसर असं फिरून घेतलेलं आहे. मिक्सर एकदाच फिरून नाही घ्यायचं, ते सुरू बंद करतच आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपण किसलेला गूळ टाकून घेऊया. आणि थोडं मिक्स करून घेऊया. या ठिकाणी आपण आता हे फिरून घेऊया. हे मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. हे एका बाउलमध्ये आपण टाकून घेऊया. यानंतर उरवलेले तू तीळ टाकून घेऊया.
आणि याला छान मिक्स करून याचे लाडू बनवून घेऊया. लाडू बनवायची ही सर्वात सोपी पद्धत आहे आणि पटकन बनवून तयार होतात लाडू. ज्या साईजचा लाडू हवा असतील त्या साईजचा तुम्ही बनवू शकता. पाक बनवायची अजिबात गरज नाही. तुम्ही हे थोड्या वेळाने बनवले तरी चालेल किंवा लगेच बनवले तरी चालेल. लाडू खूप छान आणि झटपट बनतो. खायलाही खूप चविष्ट वाटतो लाडू आणि एकदम मऊ राहतो, अजिबात कडक होत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.